बंजारा समाजाच्या राठोड कुलातील रणसोत घराण्यात जन्मलेलं एक अनमोल असं रत्न म्हणजे श्री जंगलसिंग अमरसिंग राठोड साहेब.
ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे, ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे। ये लम्हे ये पल हम
आदरणीय राठोड साहेब यांचे थोडक्यात परिचय.
ये मौसम।
साहेबांचे पूर्ण नाव जंगलसिंग अमरसिंग राठोड. त्यांचा जन्म चार मार्च एकोणीसशे सदुसष्ट रोजी जगप्रसिद्ध लोणार सरोवर येथील देऊळगाव कुंडपाळ या छोट्याशा खेड्यात झाला.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, तय होते हैं अंबर पे, धरती पे जोड़े जाते.
साहेबांच्या आईचे नाव सुवालाबाई व वडिलांचे नाव अमरसिंग आहे व त्यांचा विवाह एकोणीस मे एकोणीसशे पंच्याण्णव रोजी अलकाताई यांच्याशी झाला.
साहेबांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूल, लोणार येथे झाले. पुढे साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथून पदवीचे शिक्षण पूर्ण केले. सध्या साहेबांची शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम ए बी एड ही आहे.
ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे, ये मौसम।
चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल. छू लेंगे हम आसमान को, हाँ, छू लेंगे हम आसमान को, आज नहीं तो कल. चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल. चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल.
ये लम्हे, ये पल हम बरसों याद करेंगे।
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.
ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे, ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे। ये लम्हे ये पल हम बरसों याद।
साहेबांच्या कामाची दखल घेत तत्कालीन शिक्षण मंत्री माननीय विनोदजी तावडे साहेब यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन राठोड साहेबांचा सत्कार करण्यात आला.
ये लम्हे
त्याचबरोबर जिल्ह्यातील I S O शाळांना भेटी देऊन स्वतःच्या केंद्रातील एकूण दहा शाळांपैकी सात शाळांना I S O दर्जा मिळवून दिला.
तो हम फरियाद करेंगे। ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे, ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे।
मतदान जनजागृतीसाठी उत्कृष्ट काम केल्याबद्दल लोणार तालुक्याचा जिल्ह्यात प्रथम क्रमांक आला आणि म्हणून माननीय सी ई ओ गुलाबराव खरात साहेब यांनी राठोड सरांचा सत्कार केला.
जाऊ मतदानाला न सारे जाऊ मतदानाला. अठरा वर्षाची झाली ग बेबी, धावत पळत आली ग शोभी. कोपऱ्या हबरली आली गांटी, कोपऱ्या हबरली आली गांटी, घेऊन संग छोटा हबंटी. मतदानाला न सारे जाऊ मतदानाला, जाऊ मतदानाला न सारे जाऊ मतदानाला.
ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे।
साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीत दरवर्षी केंद्रस्तरीय व तालुकास्तरीय दमदार अशा क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले व स्पर्धेमध्ये स्वतः विद्यार्थ्यांसारखे सहभागी होऊन अतिशय हि हिरिरीने स्पर्धा पार पाडल्या.
विजय रेड. बघूया कोण घेते. शेवटचा पॉइंट, शेवटचा मिनिट, शेवटची रेड. दहा वर्सेस अकरा, टीम गांधारी. वा, शेवटचा पॉइंट, शेवटची रेड.
शिक्षक जन्म मिळाला आई बाबांची ही पुण्याई.
शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई.
आपल्या कारकिर्दीत आदरणीय राठोड साहेबांनी प्रवेश दिंडी, पटनोंदणी उपक्रम अतिशय दर्जेदार पद्धतीने राबविला.
सेवा पूर्ण झाली. शिक्षक जन्म.
जिल्हास्तरीय कर्मचारी क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत साहेबांच्या मार्गदर्शनात सादर केलेल्या झाकीने संपूर्ण राज्यभरात लोणार तालुक्याचे नाव गाजवले.
लिहू खूप शिकू शहानवानी, शिकल्यावर कोणी कराही अडाणी. मस्त मस्त शिकू आता नव्या जोमानी, बनू टाटा बिर्ला अंबानी अदानी. खूप लिहू खूप शिकू शहानवानी, शिकल्यावर कोणी कराही अडाणी. घडवू नवा देश आता नव्या गमानी, शिकल्यावर कोणी कराही अडाणी. खूप लिहू खूप शिकू शहानवानी, शिकल्यावर कोणी कराही अडाणी.
ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे, ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे. ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे, ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे. ओ शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. शिक्षक जन्म मिळाला.
आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अमरावती येथे विभागीय स्तरावर विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी शाळा स्तरावर विशेष उपक्रम राबविल्याबद्दल आपल्या लोणार तालुक्यातून सन्माननीय नागेश वारे सर यांना माननीय शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे साहेब यांनी सन्मानित केले व या कार्यक्रमात साहेबसुद्धा उपस्थित होते.
या भगवंता, मायभूमी भारत माता.
समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरू कुराण बायबल गीता, स्मरू कुराण बायबल गीता, आता गिरवू एकच कित्ता, आता गिरवू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा.
साहेब, आपणास शैक्षणिक सेवेत असताना अनेक पुरस्कार मिळाले असतील, मिळणारही असतील, परंतु हजारो कर्मचारी, लाखो विद्यार्थी यांच्या हृदयात आपले स्थान नेहमी कायम राहील. साहेब, आपल्या भावी आयुष्यासाठी आभाळभर शुभेच्छा. आपल्यासोबत लाखो विद्यार्थ्यांच्या शुभेच्छा कायम राहतील यात शंका नाही. आपणास कर्तव्यदक्ष, धाडसी व्यक्तिमत्व, संवेदनशील, उत्तम प्रशासक आदी उपमा असतीलही, परंतु साहेब, आमच्यासाठी नेहमी तुम्ही कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व या त्रिवेणी संगमाचे धनी आहात. गरजूंच्या हाकेला ओ देऊन अगदी सहजपणे धावून जाणारे सहकार्यशील व्यक्तिमत्व आहात. ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असून सुद्धा अहमपणा आपल्याला कधीच शिवला नाही असे महान व्यक्तिमत्व आहात. साहेब, आपणाबद्दल एवढे निश्चितच सांगावेसे वाटते, झालेत बहु, आहेत बहु, होतीलही बहु, परंतु या समहाच, या समहाच, या समहाच. धन्यवाद साहेब. आपणास पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा.
आजाद करेंगे. ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे. ये लम्हे, ये पल हम बरसों याद करेंगे. ये लम्हे तो हैं बहुत हसीन, इन लम्हों पर कुछ लिखा नहीं. ये आप।